नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, येत्या एक एप्रिलला अतुलबाबा भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त पश्चिम महाराष्ट्र केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान वडगाव हवेली, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी सर्व टॉपचे नंदी आपल्याला दिसतील. मैदानाचं प्रथम पारितोषिक बघताय तीन लाख रुपये, द्वितीय पारितोषिक दोन लाख रुपये आणि पुढील पारितोषिक देखील बघताय खूप चांगलं असं पारितोषिक आहे या मैदानाला. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर पळण्यासाठी सज्ज झाला आहे. आणि मित्रांनो, बकासूर येणार म्हटलं की चर्चा असते ती पैऱ्याची. मोठं मैदान, त्याच्यामुळे मामा नक्कीच टॉपचं नियोजन करणार. तर बकासूर कोणासोबत पळणार? तर मित्रांनो, जवळजवळ बकासूरचा या मैदानात पायरा फिक्स झाला आहे. मराठवाडा केसरी आणि अशा अनेक मैदानांमध्ये एक नंबर केलेली जोडी घोटचा छोटा सर्जा आणि बकासूर ही एवन जोडी आपलं या पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदानात शंभर टक्के मित्रांनो पळताना दिसण्याची शक्यता आहे. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, घोटचा सर्जा दुखापत होता, परंतु एक एप्रिलला सर्जा आणि बकासूर ही जोडी आपला पळताना दिसेल. तर नक्कीच या जोडीला जबरदस्त असं स्पीड लागेल. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.